नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी माऊली आपल्याला सांगतात, माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगताच येत नाही. दोन गोष्टी कधी संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. गर्वाच्या दुनियेत जगू नका. वेळ सर्वांनाच आपली अवकात दाखवत असते. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. बेडकाला सोन्याच्या विटेवर ठेवलं तरी तो गटारीतच उडी मारणार. काही लोकांचंही असंच असतं. बोलण्यातला राग सर्वांना दिसतो, पण रागातले प्रेम ओळखणारे फार कमी असतात. कमी बोलणारे लोक हे नुसतंच आपलं म्हणून चालत नसतं. आपल्यानी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागत असतं. देवानं दिले त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरी थोडंसं माणूस होऊन माणसासाठीही जगावं. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली आपल्या भक्तांना सांगत असतात, क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टांसोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. सगळे आपले आहेत हाच तर मोठा गैरसमज असतो. वेळ निघून गेली की प्रत्येकालाच कळतं, जपलं असतं तर संपलं नसतं. कष्टाचा आवाज हा कोणालाही ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली आपल्या भक्तांना सांगतात, लोक जोडण्या अगोदर लोक ओळखायला शिका. दिवसभर माऊली सांगतात, जीवनाच्या प्रवासात आपण त्याच वेळी सक्षमपणे उभे राहू शकतो ज्यावेळेस आपण स्वतःच्या समस्येवर स्वतःच तोडगा काढत असतो. नेहमी लक्षात असू द्या, ध्येय सापडले नाही तर मार्ग बदला, कारण झाडांची मुळे नव्हे तर पाने बदलत असतात. शंका आणि गैरसमज हे मानसिक आजार आहेत. सुसंवाद हेच त्यांच्यावर एकमेव गुणकारी औषध आहे.
सूर्याची किरणं सांगतात, प्रत्येक अंधारामागे प्रकाश आहे. तुमच्या प्रत्येक संकटामागे यशही नक्कीच आहे. नेहमी लक्षात असू द्या, जीवनात तुम्हाला काय भेटलं हे महत्त्वाचं नाही, तुम्हाला काय टिकवता आलं हे जास्त महत्त्वाचं आहे. नेहमी समाधानी असावं, कारण सुखाची लालसा हीच नव्या दुःखाला जन्म देत असते. मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो, तसं शब्दांतील गोडवा माणसांतील नातं जपून ठेवत असतो. माऊली सांगतात, जीवनात सर्व काही सोडलं तरी चालेल, पण चेहऱ्यावरचे हसू आणि मनातील आशा कधीही सोडू नका. आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्यांच्या मागे धावताना मिळालेला अनुभव बरंच काही आपल्याला शिकवून जात असतं. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. शोधूनही न सापड सापडणारी गोष्ट ते म्हणजेच समाधान असतं. नातं असं निर्माण करा की जरी आपण देहाने दूर असलो तरी आपण मनाने खूप जवळ असलं पाहिजे. जगणं कोणाचंच सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळं सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्यालाच वाटत असतं. स्वामी भक्तांनो, जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवत असतो. क्षण जगायचे असतात, अनुभवायचे असतात आणि जपायचेही असतात. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. शब्दांचे, वाक्यांचे भाषांतर सहज पण होऊ शकते, पण भावनांचे नाही, त्या मनापासून समजाव्याच लागत असतात. निस्वार्थ कर्म करत राहा. शांत राहून निरीक्षण करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नसतं. माणूस आनंदाची गोष्ट प्रत्येकाला सांगतो, पण दुःख हे लोकांना सांगत नसतं. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाहीये. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकांमधून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्यात नाती व मित्र आणि समाज यांच्याकडूनही आपल्याला शिकायला मिळत असतात. दुःखाची झळ आणि वेदनांची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे साधे सरळ आयुष्य जगत असतात. उगवलेला हा दिवस आपल्याला आनंदात्मक, उत्साहवर्धक आणि उत्तम आरोग्यदायक लाभत असतो. नेहमी लक्षात असू द्या. सुख सुविधा असणे म्हणजे समाधानी असणे हा केवळ गैरसमज आहे. आपण आहे त्या परिस्थितीत आनंदी असणे म्हणजेच समाधानी आहे.
आपण कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असलो तरीही नियतीने मांडलेला डाव आणि ठरवलेला शेवट हा आपल्याला स्वीकारावाच लागत असतो. जसं पावसाला माहिती नसतं मातीतून काय उगवणार, तो मनसोक्त कोसळून जात असतो. आयुष्यही असंच जगावं, काय भेटणार हे न पाहता मनसोक्त जगून घ्यावं. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. आयुष्याकडे इतक्या सुंदरतेनं बघितलं की आयुष्यही इतकंच मनमोहक दिसायला लागत असतं. जगण्याची धून सापडली की आयुष्याची रंगत हे वाढतच जात असते. शब्द देऊन आस निर्माण करणाऱ्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणं कधीही गरजेचं असतं. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होतो त्यांच्याकडे जाणे टाळणे यालाच स्वाभिमान म्हणत असतात. नेहमी लक्षात असू द्या, गेलेले दिवस परत येत नाहीत आणि येणारे दिवस कसे असतील ते सांगताही येत नाहीत. म्हणून आयुष्य नेहमी हसत जगावे. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसले तरी चालेल, पण सन्मान मात्र नक्कीच देता आला पाहिजे. आयुष्यामध्ये पाठिंबा देणारी माणसं सोबतीला असली की फक्त मनस्थिती नाही तर परिस्थितीसुद्धा बदलते. आपण आनंदात असताना कोणाला तरी आनंदाची गरज आहे हे लक्षात ठेवणं माणुसकीचंच लक्षण आहे. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यात खेळ खेळताना कोणता चेंडू सोडायचा आणि कोणता टोलवायचा हे समजले की आयुष्याच्या खेळपट्टीवर दीर्घकाळ फलंदाजी आपल्याला करता येत असते. स्वामी माऊली सांगतात, आयुष्यात भेटलेल्या माणसांची आठवण तर येतेच, पण काही माणसं इतकी स्पेशल असतात की त्यांना मन कधीच आपलं विसरू शकत नाही. आनंदी मन आणि चांगल्या भावना जीवनाची खरी संपत्ती आहे. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तरी ते कधी धोका देत नसतं. सुख हे उमलणाऱ्या फुलांसारखं असावं, ते दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानांसारखं असावं, ते जे क्षणातच निघून जावं. जगण्याचा आनंद मन भरून घ्यायचा असेल तर मनमोकळं आपल्याला जगताच आलं पाहिजे. अपेक्षित गोष्टींपेक्षा अनपेक्षित गोष्टी जास्त आनंद देत असतात. जोपर्यंत पूर्ण सत्य माहिती नसतं तोपर्यंत शांत राहणंच आपलं योग्य असतं, कारण पूर्ण असत्यापेक्षा अर्धसत्य जास्त घातक असतं. माऊली सांगतात, पाऊस आणि आठवण केव्हा येईल सांगता येत नाही.
शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. जीवनात आलेले वेगवेगळे अनुभव खऱ्या अर्थाने आपल्याला जगायला शिकवत असतात. त्यामुळेच म्हणतात ना, अनुभवातून माणूस बरंच काही शिकवत असतो. जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलत असतात. आपण स्वतः एखाद्याच्या आनंदाचे निमित्त असणे याहून मोठे दुसरे कुठलेही सुख नाहीये. तुम्ही कितीही चांगले काम करा, कितीही प्रामाणिक बना, कितीही पुण्य करा, ही दुनिया तुमच्या एका चुकीची वाट पाहतच असते. नेहमी लक्षात असू द्या. स्वामी माऊली सांगतात, आयुष्यात एकच नियम ठेवा, सरळ बोला, खरं बोला आणि तोंडावर बोला. जे तुमचे आहेत त्यांना समजेल, जे मतलबी असतील ते निघून जातील. इंद्रधनुष्य आणि मनुष्य या दोघांमध्ये एक साम्य आहे. दोघांमध्ये विविध प्रकारचे रंग असतात, मात्र दोघांमध्ये फरक इतकाच की इंद्रधनुष्याचे रंग डोळ्यांनी व माणसांचे रंग अनुभवाने पाहता येत असतात. माणसाला धरण्यासाठी हात आणि समजून घेण्यासाठी हृदयाची गरज असते. नेहमी लक्षात असू द्या, एक सुंदर मन हे हजारो सुंदर चेहऱ्यापेक्षा अधिक किमती असतं. बदल तर निसर्गाचा नियमच आहे. फरक फक्त इतकाच आहे की वेळेनुसार काहींची मने बदलतात तर काहींचे दिवस बदलत असतात. आनंदी चेहरा तुमची शान वाढवतो, पण आनंदाने केलेले कार्य तुमची ओळख वाढवत असते. माणसांच्या परिचयाची जरी सुरुवात चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार, व्यवहार आणि कर्मानेच होत असते. नातं म्हणजे काय? सुंदर उत्तर स्वामी माऊलींनी दिले. नातं म्हणजे परीक्षा नाही पास किंवा नापास ठरवायला. नातं म्हणजे स्पर्धा नाही जिंकणं किंवा हरणं ठरवायला. समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घ्यायची जाणीव म्हणजेच नातं असतं. बोलण्याची उत्सुकता दोघांनाही असली की नात्यांची गाठ विश्वासाने बांधली जात असते. माऊली सांगतात, अनुभव हा मोफत मिळत नसतो. त्यासाठी कधी वेळ किंवा कधी किंमत तर कधी आयुष्य खर्च करावा लागत असतं. जीवन हा एक प्रवास आहे जो रडून जगलात तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली सांगतात, अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे, द्वेष रागाकडून प्रेमाकडे, हिंसेकडून अहिंसेकडे, गुलामीकडून स्वातंत्र्याकडे. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळतं, तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचे फळ असते किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचे ते बळ असते. माणुसकी ही जगातील सर्वात श्रेष्ठ नातं असतं. योग्य दिशा दाखवणारा सगळ्यात जवळचा मित्र म्हणजेच अनुभव असतो. सकाळच्या वेळी एकच इच्छा असावी, आपली नाती ही वाऱ्यासारखी असावी. जरी दिसत नसली तरी त्यात मायेची ऊब असावी. शब्दातही वर्णता नाही येणार एवढी त्यात आपुलकी असावी. कितीही असले गैरसमज तरीही शेवटपर्यंत ती नव्यासारखीच टिकावी आणि विश्वासाची साथ सदैव आपल्या नात्यात नक्कीच असावी. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि विचार असल्याशिवाय आयुष्यही घडत नाही. नावामुळे आपण ओळखले जातो, पण स्वभावामुळे आपण आठवणीत राहत असतो. ठरवलं ते प्रत्यक्षात होतंच असं नाही आणि जे होतं ते कधी ठरवलेलंच असतं असंही नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणत असतात. जीवनात आलेले कठीण प्रसंगच तुम्हाला तुमच्यात असलेल्या ताकदीची जाणीव करून देत असतात. नेहमी लक्षात असू द्या, विचारांनी श्रीमंत आणि मनाने समाधान असणारी व्यक्ती सदैव सुखीच असते. ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय आपल्याला भगवंतही समजणार नाही. स्वामी भक्तांनो, विश्वातील कोणतीच गोष्ट आपल्या स्वतःसाठी नसते. समुद्र स्वतः पाणी पित नाही. झाड स्वतः कधी स्वतःच फळ खात नाही. सूर्य स्वतःसाठी सृष्टीचं पोषण करत नाही. फूल आपल्या स्वतःसाठी सुगंध पसरवत नाहीत. कारण इतरांसाठी जगणं हेच खरं जीवन आहे. आयुष्याला चांगलं वळण देण्यासाठी चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या सोबतीची गरज असते. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्य दर दिवशी आपल्याला नवे कोरे चोवीस तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचं की आलेले क्षण जगायचे हे आपणच ठरवायचं असतं. स्वामी माऊली सांगतात, हसत राहा, आनंदी राहा. बुद्धीच्या जोरावर श्रीमंत होता येतं, पण श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान होता येत नसतं. प्रश्न कोणालाही असो किंवा कुठलाही असो, कधीच एकटा येत नाही. तो उत्तराला बरोबर घेऊनच येत असतो. कारल्यासारखे कडू लोक अडचणीच्या वेळी साथ देतात, परंतु कधीकधी साखरेपेक्षा गोड असणारे लोक अनेकदा फसवणूक करत असतात. झोप आली तर सगळं विसरायला लावते आणि नाही आली तर खूप काही आठवायला भाग पाडत असते. सुखासाठी धडपड नक्कीच हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा मात्र नक्कीच हवी. कोण हसून गेलं, कोण फसून गेलं हे महत्त्वाचं नाही. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून गेलं ते महत्त्वाचं आहे.
नक्की लक्षात असू द्या. माऊली सांगतात, बऱ्याचदा पाहिजे तसं जगता येत नाही, कारण आयुष्यातले बरेच छंद जबाबदारीकडे गहाण ठेवावे लागत असतात. आपण शब्दांना स्पर्श करू शकत नाही, पण मनाला स्पर्श करण्याची ताकद शब्दात नक्कीच आहे. माणूस फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळ असून सुद्धा दूरचे. हे जीवनाचे खरे सत्य आहे. भावनांना भाषा नसते, म्हणून समजायला उशीर लागत असते. बकुळीचं मन किती निरागस असतं ना, सुकल्यावरही घट्ट बिलगून असतं. गंधाला कुणी पानात ठेवा किंवा मनात, दरवळणं हे कधीच विसरत नसतं. भावनांना आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळत असतात. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं, मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. सुखापेक्षा दुःखामध्ये मिळणारं ज्ञान हे अधिक श्रेष्ठ असतं. पैसा जीवनशैली बदलू शकते, परंतु मन, हेतू आणि नशीब कधीच बदलू शकत नाही. नेहमी लक्षात असू द्या, स्वप्न पाहणारे डोळे जरी माझे असेल तरी त्या स्वप्नांना आकार देणारे तुम्हीच आहात स्वामी. नेहमी लक्षात असू द्या, इतरांना आनंदी पाहून तुम्हीही आनंदी होत असाल तर हमखास तुम्ही एक सुंदर व्यक्तिमत्व आहात. डोळे तर जन्मताच मिळालेले असतात, कमवायची असते ती नजर, चांगल्यातले वाईट आणि वाईटातले चांगले हे ओळखण्यासाठी. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, उगवलेला हा दिवस आपल्याला आनंदात्मक, उत्साहवर्धक आणि उत्तम आरोग्यदायी हा जावं. मन कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते आपल्याला नेहमी सोबतच असतं. किंमत पैशाला कधीच नसते, किंमत पैसे कमवताना केलेल्या कष्टाला मात्र नक्कीच असते. दुःख फसल्याचं नाही, दुःख या गोष्टीचं होत असतं किंवा फसवणूक करणारे आपलेच असतात. नेहमी लक्षात असू द्या, मनाने जोडलेल्या नात्याला कोणत्याच नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. मनात राहणारी माणसं कधीच दूर होत नसतात, कारण ते तुमच्यासारखे गोडच असतात. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसेच चांगल्या लोकांच्या फक्त संगतीत जरी राहिलं तरी नकळत आपले विचार देखील स्वच्छ होत असतात. प्रेर पेरणी कधीच करायची किंवा कुठे करायची आणि कशाची करायची हे पेरणाऱ्याला समजलं की पेरणी वाया जाणार नाही. मग ती धनाची असो, शब्दाची असो अथवा आपल्या संस्काराची असो.
आयुष्य कसं जगावं ते वाहत्या पाण्याकडून शिकावं. वाटेला खड्डा टाळून नाही तर भरून पुढे निघावं. माणूस जेवढ्या आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त तो विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा. आपण आहात तर जीवन आहे ही संकल्पना तुम्ही मनी नक्कीच बाळगवा. आयुष्यात चांगली माणसं नकळत मिळतात. तोडणं हा क्षणांचा खेळ असतो, पण जोडणं हा आयुष्याचाच मेळ असतो. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे सुंदर सुविचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.